दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य warkari पायी pandharpur च्या दिशेने जात असतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली यांसारख्या संतांच्या पालख्यांसह हे warkari pandharpur च्या दिशेने चालत असतात. या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय वातावरणात न्हावून निघतो. हीच वारीची परंपरा नव्या पिढीमध्ये रुजवण्यासाठी लोकसेवा ई-स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाषाण यांच्या वतीने गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परंपरेनुसार पालखीचं पूजन करण्यात आलं. यावेळी अनेक फुलं आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कागदी दागिन्यांनी पालखीची सजावट करण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक नृत्य सादर करत पालखी सोहळ्याचा आनंद साजरा केला. सोबतच विद्यार्थ्यांना यावेळी आषाढी एकादशी आणि पायी वारीचे महत्त्व समजावून सांगत शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणींची वेशभूषा साकारली, तर शाळेतील विद्यार्थिनी नऊवारी साडी, हातात तुळशीचे रोप आणि शाळेतील विद्यार्थी धोतर, बंडी, पायजमा यांसारख्या warkari पोशाखात पालखी सोहळ्यात सहभागी झाले. शाळेच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या या पालखी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विठ्ठल नामाचा जयघोष केला. या पालखी सोहळ्यामुळे लोकसेवा ई-स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाषाणमधील वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पालखी सोहळ्यात लोकसेवा ई-स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाषाणमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.